बुलढाण्यातून एक हादरवून टाकणारी बातमी समोर आली आहे. किरकोळ कौटुंबिक वादातून एका पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उटी बुद्रुक येथे घडली आहे. सात महिन्यांची चिमुकली मुलगी असलेल्या या दाम्पत्याच्या संसारात शब्द इतके विषारी ठरले की पतीने रागाच्या थरात थेट कुऱ्हाडीने वार करून पत्नीला संपवले. जळगाव जामोद तालुक्यातील उटी बुद्रुक येथे आठ डिसेंबरच्या मध्यरात्री ही थरारक घटना उघडकीस आली. लक्ष्मी पवन धुंदाडे, वय चोवीस असे मृत विवाहितेचे नाव आहे, तर तिचा पती पवन गजानन धुंदाडे, वय अठ्ठावीस हा आरोपी आहे. शेतीत काम करून कुटुंबांचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या या दाम्पत्यांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्याने वाद सुरू होते. याच वादातून मध्यरात्री पवनने हे अमानुष कृत्य केले. पीडिता लक्ष्मी गाढ झोपेत असताना आरोपी पवनने धारदार कुऱ्हाडीने तिच्या मानेवर वार केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या लक्ष्मीचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपीचे वडील गजानन धुंदाडे यांनी तातडीने पोलीस पाटलांना माहिती दिली. त्यानंतर सर्व प्रकार उघड झाला. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक चौकशीत हत्येमागील धक्कादायक कारण समोर आले आहे. आरोपी पवनने कबुली दिली आहे की त्याची पत्नी लक्ष्मी त्याला वारंवार अपमानास्पद बोलत असे. ती त्याला "तुम्ही काही कामाचे नाही, बाहेर जा आणि कुठेतरी मरून जा" असे टोमणे मारून अपमानित करायची. याच अपमानाचा आणि संतापाचा कडेलोट झाल्याने त्याने हे टोकाचे पाऊल उचलले. जळगाव जामोद पोलिसांनी पोलीस पाटील संदीप गटमणे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करत आरोपी पवन धुंदाडेला तत्काळ अटक केली आहे. उपनिरीक्षक स्नेहा शेडगे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. मात्र या क्रूर कृत्याने एका क्षणात एका निष्पाप जीवाचा बळी घेतला आहे आणि एका सात महिन्यांच्या चिमुकलीचे मातृछत्र हरवले आहे. कौटुंबिक वादातून झालेले हे हत्याकांड संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करून जात आहे.